अकोले नाका परिसरातील गुंड प्रवृत्तीच्या लोकांविरोधात शेकडोच्या संख्येने मूक मोर्चा, तर मोर्चेकरींचे पोलीस निरीक्षकांना निवेदन, अतिक्रमणासह अवैध धंदे तात्काळ बंद करा. बघा सविस्तर न्यूज एन एम पीवर. नमस्कार प्रशांत, न्यूज एन एम पीमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे मंडळी. आज आपण बातमी होणार आहोत ती sangamner शहरातली आणि बातमी आहे ती अकोले नाका परिसरातून. प्रेक्षकांनो, काही दिवसापूर्वी अकोले नाका परिसरात एका वाटसरू व्यक्तीला अक्षरशः दगडाने डोक्यात पाठीत मारहाण करून लुटमार करण्यात आली. सदर घटनेतला जखमी व्यक्ती हा एका खासगी रुग्णालयात उपचार देखील घेत असून मारहाण करणाऱ्या सराईत गुन्हेगारावर आरोपींवरती गुन्हे देखील दाखल झाले. मात्र वारंवार होणाऱ्या घटनेमुळे त्याचा निषेध करण्यासाठी ढोलेवाडी ग्रामपंचायत परिसरातील स्थानिक नागरिक यांनी थेट रस्त्यावर उतरत मूक मोर्चा काढलेला आहे. प्रेक्षकांनो, मुळात अशा घटना sangamnerमध्ये पहिल्यांदाच घडतात का, तर याचे उत्तर आपल्याला मिळेल नाही. कारण बऱ्याच वर्षापासून आणि कित्येकदा अकोले नाका जाजू पेट्रोल पंप ते म्हाळुंगी नदीच्या शेजारील रस्ता जो लाल ताराहून स्वामी समर्थ मंदिराकडे निघतो, त्या रस्त्याला अशा घटना कित्येकदा घडल्या आहेत. दुचाकीवाल्यांना अडवून मारहाण केली जाते, त्यांच्याकडील मौल्यवान वस्तू, मोबाईल हिसकाडून घेतली जातात. मग त्या महिला असो व पुरुष याचा कुठलाही विचार न करता गुंड प्रवृत्तीचे काही टवाळखोर या परिसरात नेहमीच धुमाकूळ घालत असतात. सदर घटनेमध्ये पोलिसांनी चार ते पाच जणांवर गुन्हा देखील दाखल केला आहे. मात्र अशा घटना वारंवार होत असताना आणि त्यातच ढोलेवाडी हद्दीतला एक करताधरता व्यक्ती ज्याला नुकतेच दोन दिवसापूर्वी अमानुष मारहाण करून गंभीररित्या जखमी केले असून सध्या स्थितीला जखमी व्यक्ती ही एका खासगी रुग्णालयात उपचार देखील घेत आहे. त्यामुळे ढोलेवाडी परिसरातील समस्त नागरिकांचा संताप अनावर झाला आणि त्यांनी काल सायंकाळी साडेसात ते आठ वाजेच्या दरम्यान शेकडोच्या संख्येने मूक मोर्चा काढला. सदर मूक मोर्चात तीन चारशे नागरिकांनी आपली उपस्थिती दर्शवली. त्यात म्हाळुंगी नदीकाठच्या काठावर असलेल्या राजापूर रोडच्या अतिक्रमण केलेल्या झोपडपट्टीचा देखील निषेध केला. अतिक्रमण हटवा, गुंडगिरी संपवा असा निषेधाचा बोर्ड हातात घेऊन गुंड प्रवृत्तीच्या लोकांच्या निषेधार्थ हा मोर्चा डोलेवाडी, अकोले नाका, साळीवाडा मार्गे संगमनेर शहर पोलीस ठाण्यात आला. संगमनेर शहर पोलीस ठाण्यामध्ये घोषणाबाजी करत गुंड प्रवृत्तीच्या लोकांचा निषेध करण्यात आला. तर संगमनेर शहर पोलीस निरीक्षक रवींद्र देशमुख यांना निवेदन देऊन अकोले नाका परिसरातील आरोपींना लवकरात लवकर जेरबंद करावा, तसेच माळुंगी नदीचे अतिक्रमण देखील काढावेत, अकोले नाका परिसरात राजरोस सुरू असलेल्या अवैध धंद्यावाल्यांना आळा घालावा अशा आशयाचे निवेदन अभिजित डोले, पंडित गुंजाळ, शंकर डोले, सुधाकर ताजने, दत्ता बुळकुंडे, चेतन मंडलिक, अविनाश मंडलिक, दत्ता मंडलिक, विलास बुळकुंडे, विशाल बुळकुंडे, अंकुश डोले, रवी मंडलिक, अनिल खाडे, सचिन डोले, विशाल सोनवणे, पप्पू बुळकुंडे, अमित वामन, अनिकेत गुप्ते, पप्पू वाडेकर, रवी डोले यांच्यासह परिसरातील सर्व माता भगिनी व रहिवासी मोठ्या संख्येने सदरचे निवेदने देण्यासाठी उपस्थित होते. याबाबत आपल्या प्रतिनिधी घेतलेली प्रतिक्रिया काय मिळाली बघा सविस्तर न्यूज एन एम पीच्या माध्यमातून.
शनिवारी अम, माझा मुलगा निलेश सोमनाथ मंडलिक हा कामावरून येत होता आणि शनिवार असल्यामुळं त्याचा पगार झालेला होता. तर अ, लुटण्याच्या मार्गाने यांनी पाच सहा जणांनी त्यांना अ, एवढा गंभीर जखमी झालेला आहे तो, आज मरणाच्या दारामध्ये आहे. आज त्याच्या पाठीमागं दोन लेकरं आहेत, त्यांनी काय करायचं उद्या? आणि हे लोक प्रत्येक वेळेस असे दहशत वाजवतात. कुणी रस्त्याने जाणारे येणारे परगावचे लोक, मळ्यांमध्ये चोऱ्या करणे, यांचे असे भरपूर कामं रात्रीचे चालू राहतात गंजाडीपणा करून. आणि या छोट्या छोट्या मुली शाळेतून येतात, सायकलवर येतात, कोण पायी येतं, महिला मुलांना सोडायला जातात आणि एवढे मोठे मोठे टोळके करून ते तिथं अं, बसतात. कोण शिट्टी मारतं, कोण काहीतरी घाणच बोलतं, कोण शिवीच देतं, कोण अं, सायकलला आडवंच होतं, अं, कोण मुलींचा हातच धरतं. म्हणजे हे लोक एवढी दहशत अं, केलेली त्यांनी. आणि ज्यावेळेस आमचं लग्न झालं त्यावेळेस त्या नदीमध्ये आम्ही जायचो तिथून, त्यावेळेस पूल पण नव्हता आणि आम्ही त्यावेळेस घाबरत पण नव्हतो, कारण ही घाण लोकच नव्हते तिथं. आणि आता हे पूल झाल्यामुळं सगळे त्यांनी वस्त्या केल्या तिथं, बाहेरचे लोक तिथं येऊन राहू लागलेत. आम्हाला ह्या लोकांपासून खूप त्रास होतो. शासनाने यांचा बंदोबस्त करावा, नाही तर मग आम्ही पण सगळी मिळून पुढचा मार्ग शोधू. आज माझ्या मुलाला मारलं, उद्या दुसऱ्याला मारतील, परवा तिसऱ्याला मारतील. याच्या आधी पण त्यांनी भरपूर लोकांना मारलेलं आहे, त्यांच्या खिशांमधले पैसे काढलेले आहेत. एवढा लांब अंतर असून आमच्या घरांजवळ येऊन त्यांनी मारलेलं आहे. पण आता रात्रीचं झाल्यामुळे आमच्या लोकांना काही माहीत पण होत नाही. ते सकाळी उठल्यानंतर माहीत झालं की इथं एका माणसाला मारलं, तो कुठला होता म्हणे, काय गावचं नाव, हा जवळ कडलकचा होता तो. एवढं मारलं त्या बिचाऱ्याला. आणि आम- राजापूरच्या पण एका हाशेबाबांना मारलं. मग हे लोक एवढे दहशत करू राहिले, मग आम्ही तिथं राहावा का नाही राहावा? हे शासनाने पण ठरवा. आम्हाला एक तर हुसकून द्या, नाही तर त्या लोकांना हुसकून द्या. आणि ही गुंडागिरी त्यांनी तिथून संपव संपवायलाच पाहिजे.
आम्ही या ठिकाणी ढोलेवाडी आणि संगमनेरचा काही परिसर, देवाचा मळा, ढोलेवाडी संपूर्ण गाव या ठिकाणून आम्ही सगळे या ठिकाणी आलेलो आहोत. मागील पाच वर्षापासून आम्ही खूप असा त्रास सहन करतो आहे. ढोलेवाडीच्या म्हाळुंगी पुलाच्या दोन्ही कडेने अतिशय मोठं अतिक्रमण झालेले आहे. तिथं काहीच अगदी एक सुद्धा वस्ती नसताना गेल्या पाच ते सात वर्षामध्ये अनेक अनधिकृत बांधकामं झाले आणि त्या ठिकाणी आम्ही खूप वेळाच्या आधी पण अर्ज दिले, नगरपालिकेला अर्ज दिले, पोलीस स्टेशनला पण अर्ज दिले. नदीपात्रात असल्यामुळे आम्ही एज्युकेशन डिपार्टमेंटला बांध त्यांना सुद्धा अर्ज दिले. सातत्याने आम्ही दोन तीन वर्षापासून या ठिकाणी येतो आहोत. आज हे सगळे लोक आलेले आहेत कारण याचा अतिशय आम्हाला त्रास खूप वाढत चाललेला आहे आता. अनेक तिथं असे आमच्या आता ज्या लेडीज या ठिकाणी आलेल्या आहे, मला वाटतं तुम्ही यांनाही विचारा की कोणी संध्याकाळी आठ नऊच्या नंतर एकटी महिला जर तिथून जायचं असेल तर या महिला जाऊ शकत नाही, अशी अवस्था त्या ठिकाणी झालेली आहे. त्याचं एकमेव कारण आम्ही समजतो की अनधिकृतपणे तिथं खूप अशी वसाहत वाढलेली आहे आणि त्या वसाहतीमध्ये गुंड प्रवृत्तीचे खूप लोक असे राहतात, दारू पिलेले असतात, संध्याकाळी महिलांची छेड काढली जाते आणि खूप लोक आहेत. राजापूर जवळच्या केसेस पोलीस स्टेशनला इथं नोंद झालेली आहे. तिथून पुलावून जाताना लोकांना लुटलं गेलेलं आहे. मला वाटतं याच्या आधी पण खूप केसेस झालेले आहे. हे सगळे लोक त्याचे साक्षीदार आहे. म्हणजे इतके तिथं गुंड लोक त्या ठिकाणी राहत असतानाही त्याच्यावरती कोणतीही कारवाई केली जात नाही. आम्ही आता हा जुनाच अर्ज घेऊन आलेलो आहे, निवेदन द्यायचं होतं आम्हाला साहेबांचं, पण याच्या आधी आम्ही दोन तीन वेळा निवेदनं दिलेले आहे, पण एकही टक्के तिथं कारवाई केली नाही. त्यामुळे आज आम्ही कोणतंही निवेदन न देता जुन्याच निवेदनानुसार जे आमचं म्हणणं आहे त्याच म्हणण्यावर तिथं कारवाई करण्यात यावी. जेवढे गुंड टाईपचे लोक आहेत त्यांना जेलमध्ये टाकावं, त्यांना अटक करावी आणि जेवढं अनधिकृत बांधकाम आहे, आता तो अनधिकृत बांधकाम हा नगरपालिकेचा जरी विषय असला तरी त्याचा या संगमनेरच्या पोलीस स्टेशनच्या मदतीशिवाय कोणतंही अतिक्रमण काढलं जात नाही. तर त्या अनुषंगाने आम्ही साहेबांना विनंती करतो की हे सगळं अतिक्रमण या ठिकाणाहून काढलं जावं आणि लवकरात लवकर, म्हणजे आता आमच्याकडे अक्षरशः कोणताही वेळ द्यावा मुदत द्यावी अशी अवस्था नाही. आता दोनच दिवसापूर्वी आमच्या ढोलेवाडीचा एक आमचा मित्र निलेश मंडलिक म्हणून त्याला अतिशय अमानुषपणे मारहाण करण्यात आलेली आहे. त्याच्या डोक्यामध्ये दगड टाकले गेले, म्हणजे त्याच्या जीवाला धोका होईल अगदी असा त्याच्यावर अटॅक करण्यात आलेला आहे. हे लोक सुद्धा तिथलचेच पोहोचलेले लोक आहे, म्हणजे त्याच भागामध्ये राहणारे लोक आहे, तिथल्याच लोकांचा त्या मुलांना सपोर्ट आहे. आणि असे जे लोक जर कायमस्वरूपी त्यांच्यावर कोणतीच कारवाई होणार नसेल तर आज एका मुलाला मारलं, उद्या अजून दहा जणांना मारलं जाईल. इतके दिवस फक्त एका मुलीची छेडछाड पण ढोलवाडीत झालेली आहे, पण त्या घरच्यांनी फक्त आपली इज्जत जाऊ नये या भीतीपोटी कोणतीही पोलीस कंप्लेंट केली नाही. आम्ही प्रयत्न पण केला होता. आता ते साहजिक आहे, त्यांचं काही चुकीचं नाही, कोणीच ते करणार नाही. पण आम्ही खूप कुठपर्यंत त्याची वाट पाहायची? अजून एका मुली झाली, अजून दोन मुलींची होणार आहे, अजून दिलं जाणार आहे. म्हणजे अक्षरशः हे सगळे लोक आहे ना आता तिथल्या त्या वसाहतीला कंटाळलेले आहे. अनधिकृत असूनही त्याच्यावर कारवाई जर होत नसेल तर मग आता आमच्याकडे मार्ग काय आहे दुसरा? आता एक आम्ही छोटासा प्रयत्न केला आहे की आम्ही एक मूक मोर्चा आतापर्यंत इथपर्यंत घेऊन आलेलो आहे. कोणतेही त्याच्यातून नुकसान कोणा होणार होणार नाही, कायदेशीर बाब काही उपस्थित होणार नाही याची आम्ही काळजी घेतलेली आहे. पण याचा अर्थ असा नाही की हे सगळं शांततेतच होईल. आता हे सगळे मुलं शांततेच आहे, कारण आम्ही त्या पद्धतीने विचार करतो की शांततेच्या मार्गाने काहीतरी नक्कीच मार्ग निघेल. पण जर याच्यावर काही मार्ग निघाला नाही तर मग मात्र बहुतेक आमच्या हातात काही राहणार नाही. महिला, मुलं आम्ही सगळेच नाईलाज असतो. मग अनधिकृतपणे तिथं ज्या वस्ती झालेल्या आहे तिथं काहीतरी आम्ही आमच्या पद्धतीने करण्याचा नक्कीच प्रयत्न करू. पण त्यापूर्वी अपेक्षा शासनाने काहीतरी कायदेशीर मार्गाने ती सगळी वसाहत नदीच्या, म्हाळुंगी नदीच्या दोन्हीकडे ज्या वसाहती अतिशय अनधिकृत आहे त्या सगळ्याच काढण्यात याव्या असं आमची अपेक्षा आहे. आणि तिथले जे गुंड लोक आहे त्यांना अटक व्हावी एवढी आमची मागणी आहे.
असा बंदोबस्त करणार त्यांचा की कमीत कमी वर्ष दोन वर्ष येणार नाही बाहेर ते. हां
मग साहेब, भंगारचं दुकान आहे तिथं चालवलेलं होतं
हां अजून राहुल सु सोनवणे बाकी आहे, साई सुर सोमवंशी बाकी आहे आणि अं, अमोल सोनवणे बाकी आहे.
नाही नाही, तुम्ही वेगळं सांगितलंय. आमची आत्ताची तीनशे सात जी लावली ना, मंडलिकला मारलेलं, मेडिकलवर हॉस्पिटलमध्ये ऍडमिट आहे आता.
हो.
शैलेश मंडलिक.
हो, त्याच्यामधला साई सुर सूर्यवंशी त्याच्यातला.
दोन दिवसापूर्वी मी आलो होतो तुमच्याकडं. साई सूर्यवंशी,
हो.
अनिकेत मंडलिक एक आणि एक अक्षय चव्हाण एक.
हो, अनिकेत मंडलिक आहे त्यातला, बरोबर.
साहेब, ते भंगारचं जे दुकान आहे ना तिथं सगळ्या चोरीच्या वस्तू विकत घेतल्या जातात. लोकांचे हे जे पोरं आहे, हे सगळे मोठ्याने चोरतात, त्यांना आणून विकतात सगळं लोखंड तिथं. ते तर आहेच आहे.
आत्ता पण जाऊन.
आम्ही एक दोनदा त्यांना कंप्लेंट बी केलं, पण ते लेडीज आहे तिथं, त्यामुळे ते काय भांडत राहते नुसते सारखे रस्ता. आता आता आम्ही आलो नाही,
News N M P करिता आनंद बनबेरूसह शौकत पठाण, संगमनेर.
ते शूटिंग काढली काय मागं?